ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अथर्व विचारेला बरोबर आपल्या गोटात घेत आता इकडे अर्जुन आणि सायली यांनी खूप मोठा गेम केलाय. अथर्व विचारे आता अर्जुन आणि सायली यांची मदत करत खूप मोठा गेम करत फक्त साक्षी महिपती नाही तर या सगळ्यामध्ये प्रियाला पण ट्रॅपमध्ये अडकवण्याचं काम करून या सगळ्यामध्ये प्रिया आता पूर्णपणे अडकली जाणार आहे आणि त्यामुळे इकडे साक्षी महिपती यांना तर शिक्षा होणारच, पण त्याचबरोबर प्रियाचं सुद्धा कसं कारस्थान होणार हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता स्वतः अथर्व विचारे याची या घरामध्ये एंट्री झालेली असते आणि सायलीने नुकताच फोटो पाहिला असल्यामुळे तिला समजतं की हा अथर्व विचारेच आहे आणि याला कोणी बोलवलं, याला इकडे ज्या अर्थी बोलवलेलं आहे त्या अर्थी तो या घरातला माणूस आहे, म्हणजे या घरामध्ये त्याला आता एंट्री मिळाले म्हणजे त्याला कोणीतरी ओळखतं हे आता सायलीला समजलेलं असतं. मग सायली या सगळ्यामध्ये विचार करते, नाही नाही काहीही झालं तरी याच्याबद्दलची सगळी माहिती मी ज्या वेळेला काढेन त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मी याला भेटते, कारण जर का आत्ता जाऊन मी याला काही विचारण्याचा प्रयत्न केला तर कदाचित हा घाबरेल, हा इथून पळवाट काढेल किंवा कदाचित महिपत याच्या जीवाला धोका करेल. त्यामुळे इथे मी काहीच करत नाहीये, कारण त्या ठिकाणी प्रिया पण आलेली असते. मग आता सायली अथर्व विचारे याच्याबद्दल माहिती काढण्यासाठी घरामध्ये चौकशी. आता सायली अर्जुनला सांगायला लागते, सर अर्जुन सर, तुम्ही जो मला फोटो दाखवला होता त्यातलाच तो माणूस आपल्या इथे आला होता. अर्जुन म्हणतो कसं शक्य आहे? यावरती सायली सांगते हो. अर्जुन म्हणतो मग तुम्ही त्याला का नाही भेटलात? यावरती मग सायली सांगायला लागते, खरं सांगू का सर, तर या सगळ्यामध्ये मी आत्ता काही बोलले असते तर तिकडे ना प्रिया होती आणि प्रियाने या सगळ्यामध्ये जर का आता त्या माणसाला माझ्याशी बोलताना पाहिलं असतं तर कदाचित साक्षीपर्यंत सगळ्या खबरी पोहोचल्या असत्या आणि साक्षीपर्यंत खबरी पोहोचल्यानंतर मग मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये काहीच करता आलं नसतं आणि त्यामुळे मग आपल्याला या सगळ्यामध्ये आता गप्प बसायला लागलं असतं. म्हणून मी आता त्याच्याबद्दलची माहिती काढते, कारण त्याला जर का इकडे कुणी बोलवलंय तर मात्र त्याला इथे आता आपल्याच घरच्यांनी बोलवलं असेल ना. अर्जुन म्हणतो हो, मी मम्मा पूर्णाजीला विचार. त्यावरती अर्जुन आता इकडे खाली येतो आणि पूर्णाजी आणि आता यांच्याकडे चौकशी करायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन पूर्णाजी आणि यांची चौकशी करत असतो त्यावेळेला अर्जुनला या सगळ्यामध्ये आता अथर्व विचारेबद्दल काहीच पुरेशी माहिती मिळत नाही. मग मात्र आता अर्जुन विचार करायला लागतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. त्यावरती कल्पना म्हणते, महाशिवरात्रीचा प्रोग्राम होता, आपण बऱ्याचशा लोकांना बोलवलं होतं. पूर्णाजी म्हणते, तुला कुणाची माहिती पाहिजे? यावरती अर्जुन म्हणतो, स्पेसिफिक असं नाही, पण एक व्यक्ती इकडे आला होता आणि तो माझ्या केसच्या संदर्भात रिलेटेड आहे म्हणून मी चौकशी करत आहे. यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, कोण व्यक्ती, तू नाव सांगशील तर मला कळेल ना. यावरती अर्जुन अथर्व विचारे असं नाव सांगितलं असता कल्पना सांगते, नाही, अशा कोणत्या माणसाला आम्ही बोलवलंय असं आम्हाला काही आठवत नाहीये. आणि या सगळ्यामध्ये आता विचारे म्हणून एक आहे कुटुंब, कदाचित त्या विचारांना आम्ही बोलवलं असेल, त्यांच्याचपैकी कुणी असेल असं म्हटल्यावरती अर्जुन त्या विचारांचा पत्ता घेतो. विचारांचा पत्ता घेतल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन या सगळ्यामध्ये त्या मोहिमेवर निघतो. अर्जुन सांगायला लागतो, इच्छा असेल तर मार्ग सापडतं हे खरं. बघा, शंभू महादेवांनी आपली प्रार्थना ऐकलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आपली प्रार्थना ऐकत त्याने आपल्याला या सगळ्यामध्ये कसं यश दिलंय बघा. आता आपल्याला काहीही झालं तरी सुद्धा मार्ग मिळालेला आहे. तो सायलीला सांगतो, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला युक्ती करायला लागणार. सायली म्हणते, काय करायचंय आपण? यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, तिला खूप मोठा प्लॅन, अथर्व विचारेची माहिती तर मी शोधून काढतोय, पण त्यानंतर तुम्ही या सगळ्यामध्ये मला मदत करायची, कारण तुम्ही कुणाचंही मन कसंही जिंकू शकता याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगते, ठीक आहे, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये मदत करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सायली आता नेमकी अथर्व विचारे याला ज्यावेळेला भेटायला जाणार असते त्याच वेळेला रस्त्यातच तिला आता अथर्व विचारे भेटतो आणि तो आता झटकन खाली पडतो. सायली त्याच्या जवळ येते, दादा काय झालं तुम्हाला, दादा काय झालं तुम्हाला, असं म्हणत ती आता त्याला या सगळ्यामध्ये थांबवते. यावरती तो म्हणतो, काही नाही ताई, मला न म्हणजे खरं तर उन्हाचा त्रास होतोय, नोकरीसाठी मी दर दर भटकतोय, पण या सगळ्यामध्ये मला खूपच हे वाटत आहे. यावरती सायली आता सांगायला लागते, हे बघा, आणि ती ह्याच्याकडे पाहते आणि तिच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपण ज्याला शोधत आहोत तो तर हाच माणूस आहे. असं म्हटल्यावरती सायलीला आता खूप मोठा आपल्याला क्लू मिळाल्याचा आनंद होतो आणि सायली म्हणते, दादा तुम्ही इकडे थांबा, मी तुम्हाला पाणी देते. असं म्हणत आता मात्र आजूबाजूला जाणारी माणसं त्याच्याकडे बघत सुद्धा नसतात डुंकून. त्यावेळेला सायली त्याची मदत करायला लागते. सायली त्याची मदत करत असताना त्याला उठवते, त्याला पाणी प्यायला देते, त्याला सावरते आणि त्याला काहीतरी खा म्हणून सांगते. त्यावरती तो माणूस थोड्या बऱ्यापैकी बरा होतो आणि तो सायलीकडे पाहायला लागतो. ताई, आजच्या जगामध्ये कुणीही कुणाचं नसताना तुम्ही माझ्यासाठी किती काही करताय, असं म्हणत तो आता सायलीकडे पाहतो. सायली त्याला आता सांगायला लागते, दादा अहो इकडे या, मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहे, असं म्हणत त्या माणसाला थोडंफार बरं वाटतं. मग सायली सांगायला लागते, मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छित आहे. तुमच्यानं पेपरचा चुकीचा वापर होत आहे. यावर तो म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती सायली सांगते, दादा अहो तुम्ही एका ठिकाणी झेरॉक्ससाठी गेला होतात ना, त्या ठिकाणी आता तुम्हाला या सगळ्यामध्ये ना अडकवण्यात आले. तुमचे पेपर वाचून एका क्रिमिनल आपल्या ह्या केसमधून सुटण्याचा प्रयत्न करतोय. यावरती मग तो माणूस म्हणतो, काय? यावरती सायली सांगते, हो, आणि या सगळ्यामुळे तुमचे पेपर वापरून तो एका निर्दोष माणसाला पकडण्यासाठी प्रयत्न करतोय. मग सायली थोडक्यामध्ये त्याला आता केस समजावून सांगते. सायली ज्या वेळेला त्याला केस समजावून सांगते तेव्हा तो म्हणतो, काय ताई, तुम्ही आज माझा जीव वाचवलात आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. यावरती सायली सांगते, तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की ज्या वेळेला आत्तापर्यंत तुम्ही कुठेही काही बोलायचं नाहीये, पण ज्या वेळेला तुम्हाला कोर्टात बोलवलं जाईल त्यावेळेला तुम्ही फक्त हजर व्हायचं. तुम्हाला ते मारण्यात आलेलं आहे, तुम्ही जिवंत नाही आहात असं सांगून आता तिकडे एक क्रिमिनल सुटण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही तुमची खरी ओळख आणि तुम्ही आता या सगळ्यामध्ये तुमच्याबद्दलची खरी माहिती, तुमचे आई वडील, तुम्ही हे हे सगळं सगळं आता तिकडे सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो माणूस सांगायला लागतो, ठीक आहे ताई, पण या सगळ्यामध्ये माझ्या जीवाला धोका. यावरती सायली सांगायला लागते, हे बघा दादा, तुमच्या जीवाला धोका होईल असं कोणतंही कार्य आम्ही काहीही करणार नाही आहोत. मी तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगू इच्छिते, तुम्हाला या सगळ्यामध्ये मी नोकरी मात्र नक्की मिळवून देईन. माझे मिस्टर वकील आहेत, जर का या केसमध्ये तुम्ही आता आमची मदत केलीत, माझ्या वडिलांना वाचवलं तर नक्कीच तुमची आम्ही मदत करू. यावर तो म्हणतो, मला नक्की काय करायचं आहे? सायली त्याला प्लॅन समजावून सांगते आणि या सगळ्या केसमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे हे सगळं आता आपल्याला शोधून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला आता कोर्टामध्ये तुम्हाला हजर व्हायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायलीने त्याला आपला प्लॅन समजावून सांगल्यावरती आपला जीव वाचवल्याच्या बदल्यात आता इकडे तो सायलीला या सगळ्यामध्ये मदत करायला तयार होतो. मग सायली घरी येते आणि अर्जुनला घडलेली घटना अर्जुनला सांगायला लागते, अर्जुन सर खूप मोठी गोष्ट झालेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालंय? मग आता सायली सांगते, तुम्ही मला सांगितलं होतं की जाऊन त्यांना रिक्वेस्ट कर, मधुभाऊंच्या बद्दल सांग, आणि आता तरीसुद्धा मला अचानकपणे ते दिसले, त्यांना चक्कर आली आणि मी जीव वाचवल्यामुळे ते माझी मदत करायला तयार झाले. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणूनच मी तुम्हाला पाठवलं. कसं आहे, तुम्ही इतक्या इनोसन्स आहात ना की कसंही कोणीही तुमच्यावरती विश्वास ठेवायला तयार होतं, म्हणूनच मी या सगळ्यामध्ये तुम्हाला पाठवलं. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, सर पण या सगळ्यामध्ये त्याला आता काय सांगायचं आहे? अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला जे सांगेन तेच तुम्ही त्याला सांगा. असं म्हणत प्लॅन ठरतो. आता या प्लॅनमध्ये इकडे महिपतचा फोन आता इकडे जोशी न उचलत असल्यामुळे महिपतला डाऊट येतो, नाही काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळे महिपत मागावरती लागतो आणि आता महिपतला सुद्धा अथर्व विचारेबद्दल माहिती कळते. आता मात्र महिपत गडबड. महिपत इकडे आता नागराज आणि साक्षी यांना बोलवतो. ज्यावेळेला नागराज आणि साक्षी समोर येतात त्यावेळेला महिपत म्हणतोय, बघा काहीतरी गडबड आहे, अथर्व विचारे हा माणूस जिवंत आहे आणि यामध्ये आपल्याला अडकण्याला होईल, म्हणजे यामध्ये आपल्याला अडकवलं जाईल, त्यामुळे आता या सगळ्यामध्ये आपण थोडं अलर्ट राहणं गरजेचं आहे. त्यावरती मग मात्र साक्षी म्हणते, पण तुम्हाला कसं कळलं अण्णा की या सगळ्यामध्ये तो जिवंत आहे? यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, ज्या वेळेला जोशा माझा फोन उचलत नव्हता ना त्याच वेळेला मला डाऊट आला होता की हा जोशा काहीतरी कडमडतोय आणि आपल्या विरोधात काहीतरी कारस्थान करतोय, म्हणून मी माझी सूत्र हलवली तर तो अर्जुन आणि सायली ज्या माणसाला भेटायला गेले होते त्यांच्या पाळतीवरती मी होतो आणि तो अथर्व विचारे होता. नागराज म्हणतो, मग आता काय करायचं? यावरती महिपत सांगायला लागतो, हे बघ या सगळ्यामध्ये आपण अडकून चालणार नाहीये, या सगळ्यामध्ये आपल्याला आता पुन्हा एकदा त्या मूर्खत प्रियाचीच मदत घ्यायला लागणार. साक्षी म्हणते, म्हणजे काय? त्यावरती मग मात्र महिपत सांगतो, एक काम करायचं, त्या अथर्व विचारेला भेटायला पाठवायचं, ते म्हणजे प्रियाला, आणि आपण त्याच्याकडे न पोचता प्रियाला त्याला पैसे देऊन त्याला गायब करायला लावायचं, ऐकला तर ठीक नाहीतर त्याला उचलायचं यावरती आणि उचलून त्याला संपवायचं. यावरती मग मात्र सांगायला लागते इकडे साक्षी पण, अण्णा जर त्याने ऑलरेडी या सगळ्यामध्ये माहिती, आपल्या घरची माहिती या लोकांना दिली असेल तर ते आपल्याला माहीत नाही आहे ना, आणि मग जर त्याला संपवलं तुम्ही आणि त्याच्या घरच्या लोकांपर्यंत हे पोहोचले तर नाही नाही, त्याला किडनॅप करून त्याला पकडून ठेवणं आणि त्याला धमकवणं की तुझ्या माणसांना संपवू, हेच कारण आपण केलं तर त्याची माणसं पण खोटं बोलतील. नागराज म्हणतो, हो महिपत, मला सुद्धा हे विचार पटतोय आणि आता यामुळे आपण एक काम करूया, आपण लगेचच ताबडतोब प्रियाला बोलवूया, कारण कसं आहे ती सुद्धा आता आपल्याला मदत करायला उतावळीच आहे आणि त्यामुळे ती सुद्धा आपली मदत करेल, मी तिला ताबडतोब बोलवून घेतो. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे ताबडतोब प्रियाला बोलवलं जातं आणि प्रिया पण धावत पळत लगेच प्रिया आल्यावरती मग आता नागराज सांगतो, तुला एक संधी हवी होती ना स्वतःला सिद्ध करायला. यावरती प्रिया म्हणते, हो. नागराज म्हणतो, बस कसं आहे या सगळ्यामध्ये आता मात्र आपल्याला मोठं कारस्थान करायचं आहे. अथर्व विचारे नावाच्या माणसाला आपण जे मारलं होतं तो माणूस जिवंत आहे. प्रिया म्हणते, मग माझा काय संबंध? यावरती नागराज म्हणतो, तुला मदत करून स्वतःला सिद्ध करायचं आहे ना, त्यावरती मग मात्र आता इकडे या सगळ्यामध्ये प्रिया सांगते हो. मग नागराज म्हणतो आमचा प्लॅन आहे असा की तू या सगळ्यामध्ये त्याची भेट घे, त्याला हे कर. पण प्रिया सांगते मी का भेट घेऊ? यावरती महिपत म्हणतो तुला नाही का घ्यायची भेट, तुला नाही का मदत करायची आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया म्हणते नाही नाही मी मदत करेन. साक्षी म्हणते बघ ही तुला सिद्ध करायची संधी आहे तर तू आमच्या टीममध्ये पुन्हा येशील. यावरती नागराज म्हणतो हे बघ ही सुवर्ण संधी आहे, जर महिपतने डोक्यावरून तुझा हात काढला ना तर मात्र या सगळ्यामध्ये तुला काही करता येणार नाहीये. प्रिया म्हणते चालेल मी काय करू सांग. नागराज म्हणतो हा बघ हा तो माणूस, या माणसाला तुला जाऊन भेटायचं आहे आणि त्याला सांगायचं आहे की जर का त्याला अर्जुन सायली ऑलरेडी भेटलेले आहेत आणि त्याला सांगायचं आहे जर का तू महिपत शिकरेच्या विरोधात कोर्टात साक्ष देण्याचा जरी प्रयत्न केलास तरी तुला तिथल्या तिथे गाडून टाकेल महिपत शिकरे. त्यामुळे अर्जुन आणि सायली यांची साथ देऊ नकोस, तर या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये तू फक्त आणि फक्त आमची साथ दे हे त्याला सांग. प्रिया म्हणते ठीक आहे पण तो माझं ऐकेल का? यावरती नागराज म्हणतो तू एक प्रयत्न तर करून बघ, तुझा प्रयत्न फेल झाला तर त्याला डायरेक्ट उचलायचं आहे आणि मग बघू काय करायचं ते. असं म्हणत प्रियाला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकणार असते, कारण या सगळ्यामध्ये आता अर्जुन आणि सायली अथर्व विचारेच्या मागावरती असताना प्रिया ज्या वेळेला तिकडे पोहोचेल त्यावेळेला सगळ्या सत्याचा उलगडा होणार असतो. आता अथर्व विचारे अर्जुनला फोन करून प्रियाने आपली भेट घेतल्याचं सगळं सत्य सांगतो. मग अर्जुन त्याला सांगतो हे बघ जे मी तुला सांगेन ना तेच तू सगळं तिच्याशी बोलायचं आहे आणि तिला या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता अडकवायचं आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन त्याला लिहून देतो. मग प्रियाला फोन करून तो सांगायला लागतो हे बघा मॅडम मी तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते एका ठिकाणी भेटा, कारण मला या सगळ्यामध्ये आता कुणावरतीही विश्वास नाही, ठिकाण मी सांगेन तुम्ही त्या ठिकाणी या. प्रिया म्हणते ठीक आहे. तोपर्यंत आता अथर्व विचारेला भेटायला त्याच्याकडून सगळं सत्य काढून घ्यायला प्रिया तिकडे पोहोचलेली असते. प्रिया पोहोचते आणि प्रिया या सगळ्यामध्ये त्याला शोधायला लागते. तोपर्यंत अर्जुन आणि हे दोघंजण झाडाच्या आड लपून असतात. अथर्व त्यांच्याकडे पाहत असतो आणि आता तो त्यांना इशारा करतो. त्यानंतर अर्जुन सायली पाहायला लागतात. तोपर्यंत प्रिया तिकडे येऊन आता महिपतच्या नावाने डील करत असताना अथर्वला इशारा करून ऑलरेडी सांगितलेलं असतं की हे सगळं सगळं तू रेकॉर्ड कर आणि अथर्व ते आता रेकॉर्ड करत असतो. तोपर्यंत आता अर्जुन हे सगळं रेकॉर्डिंग आपल्या मोबाईलवरती ऐकत असतं आणि अर्जुनकडे सुद्धा ते रेकॉर्ड होत असतं. असं स्पेशल कनेक्शन असताना आता मात्र प्रिया तिकडे येते. प्रिया ज्या वेळेला तिकडे येते प्रिया पूर्णपणे भांबावलेली असते आणि प्रिया या सगळ्यामध्ये अथर्वच्या समोर येते आणि अथर्वला सांगायला लागते महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांनी मला पाठवलेलं आहे. महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्या विरोधात जर तू काही साक्ष the less तर मात्र तुझं काही खरं नाहीये, त्यांनी हा निरोप मला द्यायला सांगितलाय. तुझ्या घरच्यांना वगैरे आता किडनॅप करण्याचं काम त्यांचं चालू आहे, जर तुझे घरचे त्यांच्या हातात गेले तर अर्जुन सायलीची मदत करणं हे तुझ्यासाठी खूप कठीण काम असेल, ही गोष्ट लक्षात ठेव. प्रियाचं बोलणं आणि बोलणं रेकॉर्ड होत असतं आणि याची प्रियाला बिलकुल कल्पना नसते. प्रिया आता बडबड बडबड करत सगळं बोलून टाकते आणि इकडे या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या रेकॉर्ड होत असतात त्याची प्रियाला अजिबात कल्पना नसते आणि प्रिया मात्र गडबडते आणि हे सगळं अर्जुनचं आता आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड करतात आणि या अथर्व विचारेचा प्रकरणाचा सगळा खुलासा कोर्टामध्ये ज्या वेळेला आता अर्जुन आणि सायली करणार असतात त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आता इकडे प्रियासुद्धा महिपत आणि साक्षी यांची माणूस आहे आणि अथर्व विचारेला विकत घेण्याची ती आता तिकडे मदतीसाठी गेली होती. हे सगळं सत्य समोर आल्यावरती रविराजांच्या वरती आता खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळणार आहे. या सगळ्यामध्ये प्रियाला उद्ध्वस्त करण्यासाठी अर्जुन सायली काय करणार पाहणं रंजक.